जर संसदीय लोकशाही व्यवस्थेत राहणार असेल तर ती व्यवस्था त्याच्या हितासाठी चालेल यासाठी त्याने योग्य उपाय शोधून काढले पाहिजेत. माझ्या मते, म्हणजे आंबेडकरांच्या मते, यासाठी दोन गोष्टी जरुरीच्या आहेत.
आपला
एक तर ट्रेड युनियन काढणे हेच श्रमिकांच्या कल्याणाचे एकमेव उद्दिष्ट आहे, ही कल्पना सोडून दिली पाहिजे. काय म्हणतात ते बघा. सरकार ताब्यात घेणे हे श्रमिक वर्गाचे उद्दिष्ट म्हणून घोषित केले पाहिजे. त्यासाठी श्रमिकांनी त्यांनी श्रमिकांचा पक्ष म्हणून एक राजकीय पक्ष तयार केला पाहिजे. अशा पक्षांतर्गत ट्रेड युनियन जरूर असेल, पण ट्रेड युनियनच्या संकुचित दृष्टिकोनाची झापडे त्यावर नसतील. ट्रेड युनियन्स तात्पुरत्या फायद्यासाठी अंतिम उद्दिष्टाकडे जी सतत डोळेझाक करतात किंवा ट्रेड युनियन पुढाऱ्यांचा श्रमिकांचे प्रतिनिधित्व करण्याचा जो दावा असतो त्यापासून असा राजकीय पक्ष स्वतंत्र असेल.
बरोबर.
या राजकीय पक्षाने हिंदू महासभा व काँग्रेस सारख्या सांप्रदायिक व भांडवलदारी पक्षांशी संबंध ठेवू नये. हे लक्षात घेतलं पाहिजे. नाईन्टीन फॉर्टी सिक्स आहे बरं का, चाळीस हे पक्ष भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढत आहेत असा दावा करतात, म्हणून त्या पक्षांमध्ये श्रमिकांनी जाण्याची गरज नाही.
काँग्रेसला माहिती जाणार
श्रमिक आपल्या राजकीय पक्षामार्फत दोन्ही भूमिका पार पाडू शकतात. काँग्रेस आणि हिंदू महासभेच्या पाशातून मुक्त होऊन भारताच्या स्वातंत्र्याची लढाई श्रमिकांना अधिक चांगल्या रीतीने लढता येईल. भारत मातेच्या नावाने त्यांची फसवणूक होणार नाही. काँग्रेसचे राजकारण हे क्रांतिकारक राजकारण असल्याचा जो अतर्क्य दावा केला जातो त्याला श्रमिकांच्या राजकीय पक्षामुळे परिणामकारक पायबंद बसेल.
जवळ झालं एकदम लंबा पार
काँग्रेस पक्षाच्या अशा जाळामुळे त्यांना मोठा पाठिंबा मिळतो, पण प्रत्यक्षात काँग्रेसच्या राजकारणाने इतर काही नाहीच, फक्त नैराश्य आणले आहे. याचे कारण की काँग्रेसचे राजकारण अजिबात तर्कशुद्ध नाही आणि हे चालू शकते कारण काँग्रेसला कोणी प्रतिस्पर्धीच नाही. गेली दोन दशके हा जो भारतीय राजकारणावर तर्कशून्यतेचा पगडा आहे त्यावर श्रमिकांचा पक्ष हा स्वागतार्ह उतारा असेल. भारतातील श्रमिकांनी दुसरी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे, ती ही की ज्ञानाशिवाय सत्ता मिळणार नाही. भारतात श्रमिकांचा पक्ष स्थापन झाला आणि अशा पक्षाने मतदारांसमोर सरकार स्थापनेचा दावा केला तर श्रमिकांचे सरकार चालवण्याची कुवत आहे का असा प्रश्न नक्की विचारला जाईल. आता चालते त्यापेक्षा श्रमिकांचे सरकार वाईट चालू शकत नाही किंवा इतर वर्गापेक्षा श्रमिका वर्गाचे देशांतर्गत व देश विदेशी धोरण अधिक वाईट असू शकत नाही, हे काही त्या प्रश्नाला उत्तर नाही.
श्रमिक वर्गाला आपले सरकार अधिक कार्यक्षम असे असेल हे सिद्ध करावे लागेल. श्रमिक वर्गाचे सरकार बनवणे हे इतर वर्गाच्या तुलनेत अधिक कठीण आहे याचा विसर पडू देऊ नका. श्रमिकांचे सरकार हे सर्वांना काहीही करण्यास मुक्त परवाना देणारे सरकार नसेल, ते खरे तर नियमबद्ध सरकार असेल. असे सरकार चालवण्यासाठी दिशाहीन सरकारपेक्षा ज्ञानाची व प्रशिक्षणाची अधिक गरज असते. म्हणून आपण क्लास घेतो. दुर्दैवाने भारतात श्रमिकांना अभ्यासाचे महत्व कळलेले नाही. भारतातले श्रमिकांचे पुढारी आजवर काही शिकले असतील तर ते फक्त उद्योगपतींना कशा शिव्या घालायच्या एवढे शिकले आहेत. त्यांच्या दृष्टीने एक कामगार पुढारी म्हणून भांडवलदारांना अधिकाधिक शिव्या घालणे ही त्यांची भूमिका आहे. त्यामुळे इंडियन फेडरेशन ऑफ लेबरला या कमतरतेची जाणीव होऊन त्यांनी श्रमिकांसाठी हे अभ्यास सत्र आयोजित केले, त्याचा मला आनंद होत आहे. ह्यातूनच श्रमिक सरकार चालवण्यास समर्थ होतील. इंडियन फेडरेशन ऑफ लेबर आपली दुसरी जबाबदारी विसरणार नाही अशी अपेक्षा करतो व ती म्हणजे श्रमिकांचा राजकीय पक्ष काढणे. ते केले की श्रमिक वर्ग आपला ऋणी राहील की तुम्ही त्यांना शासक वर्ग बनवले. आपल्याला सत्ता हातामध्ये घ्यायची हे लक्षात ठेवा. सत्ता हातामध्ये असेल तर आपल्याला कायदे करता येतात. कायदा, एक कायदा मागे आला होता तो म्हणजे कसेल त्याची जमीन. हा जर का तुम्ही आणला कायदा तर सगळे त्याला टाळ्या मारतील का? नाही मारणार.